नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये होळी स्पेशल कटाची आमटी कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा आपण आमटी करण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी एक चमचा खोबरं घेतले, एक चमचा दगडी फूल घेतले, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, चार लसूण पाकळ्या घेतल्यात, एक कांदा घेतलाय, कोथिंबीरचे देठ घेतलेत आणि एक चमचा इथे धने घेतलेले आहेत आणि इथे येळवणी घेतलेले आहे मी पुरणाच्या पोळीचं करण्यासाठी जी डाळ पिकतात त्याचंच हे येळवणी आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण कांदा भाजून घेऊया. तर इथे मी गॅसवर कांदा ठेवलेला आहे. कांदा आपल्याला खरपूस असा काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गावाकडे हे कांदा चुलीत भाजतात, पण आता आपण गॅसवरच भाजूया. तर काळपट असा हे कांदा भाजलेला आहे, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. चाकून किंवा उलथ्याने याचे तुकडे पाडून घ्यायचे. तर हे बघा, इथे मस्त असे इथे मी कांद्याचे तुकडे पाडून झालेले आहेत. तर आता आपण वाटण तयार करून घेऊया आमटीसाठी. तर इथे गॅसवर मी तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की यामध्ये दगडी फूल घालायचं आणि चांगलं असं हे आलटीपलटी करून आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे. फूल भाजले की काढून घ्यायचे. आता त्याच तव्यावर आपल्याला शेंगदाणे घालायचे. तर तर माझ्या प्लेटमध्ये शेंगदाणे घेणे मिस झाले, यामध्ये थोडेसे शेंगदाणे पण घाला, खूप मस्त चव येते आमटीला. तर शेंगदाणे पण आपले खर खरपूस असे भाजून झालेले आहेत. आता यामध्ये लगेच आपल्याला खोबरं घालायचे आणि खोबरं पण आपल्याला काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचे. जितके मसाले आपण चांगले भाजतो तितकी आपली आमटीला चांगली चव येते. तर यामध्ये लगेच आता तव्यावर आपल्याला धने घालायचे. धने पण आपल्याला चांगले असे हे खरपूस भाजून घ्यायचे. धने भाजून झाले की काढून घ्यायचे आणि त्याच आपल्या तव्यावर थोडंसं तेल घालायचं आणि भाजलेला कांदा घालायचा, कोथिंबीरचे देठ घालायचे, लसूण पाकळ्या घालायच्या आणि हिरव्या मिरच्या घालायच्या. हे सगळे जिन्नस आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायचे तेलामध्ये. परतून झाले की आता आपल्याला हे प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर तर हे सगळे जिन्नस आपले भाजून झाले आहेत. दोन मिनटं गार करून घ्यायचे हे सगळे जिन्नस आणि आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तर मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये हे सगळे मसाले टाकायचे, थोडंसं पाणी टाकायचं, अर्धा ग्लास इथे मी पाणी घाल टाकलेलं आहे यामध्ये आणि मिक्सरला आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचे, जास्त ठोकर काढायचं नाही. तर हे बघा, इथे माझं बारीक असं हे वाटण वाटून झालेले. तर आता आप आपण आमटीला फोडणी देऊया. तर गॅसवर इथे मी कढई ठेवलेली आहे, दोन मोठी पळी तेल घातले. तेल चांगलं गरम झालं की लगेच यामध्ये मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की जिरे घालायचे. जे जिरे चांगले तडतडले की यामध्ये वाटलेलं वाटण घालायचं आणि हे सगळं वाटण आपल्याला दोन मिनटं चांगलं असं हे उलथन्याला हलवीत राहायचं एकसारखं. जोपर्यंत वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत एकसारखं हे परतीत राहायचे, आपल्याला हे कुठंच थांबायचं नाही. तर यामध्ये आता घालायचे अर्धा चमचा ला काश्मीरी लाल मिरची, अर्धा चमचा लाल तिखट आपलं तिखटवालं, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा, अर्धा चमचा इथे गरम मसाला घालायचा आणि चिमूटभर हळद घालायची. हळद नाही घातली तरी पण जमते, काही नाही तसं घातली का नाही घातली का. तर सगळे असे मसाले वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे. तेल सुटलं की यामध्ये आपलं डाळीचं येळवणी घालायचं आणि हे सगळं असं दोन मिनटं पळीनं मिक्स करून घ्यायचे. सगळे मसाले वाटण हे सगळे येळवणीमध्ये मिक्स व्हायला पाहिजे. तर हे बघा, दोन मिनटं चांगलं असं मिक्स करून घेतलं. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आणि झाकून आपल्याला एक चांगली याला खळखळून उकळी आणायची.
तर दोन मिनटं याला लागते तर उकळी यायला. तर दोन मिनटं झालेले आहेत बघा, मस्त अशी खळखळून आपल्या आमटीला उकळी आलेली आहे. यावरून वर हिरवी कोथिंबीर घालायची, पुन्हा एकदा चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची. तर तयार आहे आपली झणझणीत अशी ही कटाची आमटी. या होळीला तुम्ही नक्की या पद्धतीने कटाची आमटी करून बघा, खूप मस्त चवीला अप्रतिम होते. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.